नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण इथं चौतीस साईजच्या ब्लाऊजचं बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर इथं मी पाठीमागचा भाग अस्तरचा आणि मेन ब्लाऊज पीसचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर गळ्यासाठी आपण इथं सव्वा दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तयार गळा या कस्टमरला नऊ इंचाचा पाहिजे आहे म्हणून साडेनऊ इंचावरती मार्किंग केलं. खालच्या साईडला पावणे तीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घेऊया. तर गळ्याची उंची तुमच्या इच्छेनुसार ॲडजस्ट करा आणि इथं सिंपल गोलाकार अगोदर मी काढून घेतलेला आहे. थोडासा गोलाकार मी बाहेरून बॉक्सच्या बाहेरून घेतलेला आहे, याच्यामुळे गळा जो आहे ना तो पसरून छान असा तयार होतो. तर आता हे कटिंग करून घेऊया. आपण फक्त अस्तरचं इथं कटिंग करत आहोत, मेन ब्लाऊज पीसचं केलेलं नाही. तर या पद्धतीने गोलाकार आपण कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण स्टिच करणार आहोत. तर इथं बघा मेन ब्लाऊज पीसचं जे कटिंग आहे त्याची सरळ बाजू वरती आहे आणि त्याच्यावरती मी अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि याला आता गळ्याच्या आकाराला अगोदर आपण स्टिच करून घेणार आहोत. कडेने व्यवस्थित असं टिप मारून घ्यायची आणि दोन्ही भाग एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने. हाताने व्यवस्थित कापड सरळ करायचं, म्हणजे कुठे चून वगैरे आहे का ते लक्षात येतं आपल्या. कापड व्यवस्थित प्लेन करायचं, खालचं वरचं दोन्हीही चेक करत करतच टिप मारायची आहे. आणि अगदी दहा मिनिटात आपली ब्लाऊज डिझाईन ही तयार होते. तर खालच्या साईडला सुद्धा इथं आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. या ब्ला पद्धतीमध्ये आपल्याला नंतर एक्स्ट्राची कंबरपट्टी जोडावी लागत नाही आणि याच्यामुळे काय होतं, आपल्याला वेळेची बचत पण होते आणि पटकन म्हणजे तेवढीच आपली पाच मिनटं तरी वाचतात. तर आता इथं मी पिना लावून घेतलेल्या अगोदर, म्हणजे हलू नये, शिवताना इकडे तिकडे जाऊ नये म्हणून. तर त्या पिना अगोदर काढून घेतल्या, गळ्याचा आकार कटिंग केला आणि इथं छोट्या छोट्या अंतरावरती कट देऊन घेतले. कट देताना काळजी घ्यायची, आपण जी टीप मारलेली आहे ती कट होऊ द्यायची नाही आणि कुठल्याही एक साईडनं तुम्ही ओढून काढा आणि नंतर मग गळ्याच्या आकाराला अशी दाबटीप देऊन घ्या. कुठल्या पण एक साईडनं काढा, असं काही नाही. आणि इथं कापड व्यवस्थित असं हाताने फिरवत फिरवत दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथं आपण दाबटीप देऊन घेतली. खालच्या साईडला सुद्धा अर्ध्या इंचावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथं सुद्धा मग दाबटीप देऊन घेते.
तर कमरेचा भागसुद्धा आपला मग इथे तयार होईल. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं तर दोन्ही भाग आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी असं कडेने टेप मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही भाग एकमेकांना जोडले जातील. आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं. कुठे तुम्हाला एक्स्ट्राचं कापड दिसत असेल तर, नसेल दिसत तर ठीक आहे, असेल तर एक्स्ट्राचं कापड कटिंग करायचं आहे. तर मला तर इथे कुठे दिसत नाही, कुठे असेल तर ते मी कटिंग करते लगेच. थोडंसं आहे तर ते कटिंग केलं. तर या पद्धतीने इथंपर्यंत आपण स्टिच केलेलं आहे. तर आता हे साडी म्हणजे ब्लाऊज पीसचे काठ आहेत, तर ते मध्यावरती फोल्ड करून मी दोन भाग करून घेते काठाचे. आणि एका इथं बघा काठाच्या कडेला अर्धा इंच आतल्या साईडला पट्टी दुमडून मी दाबटेप देऊन घेते. काठाच्या दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने टेप मारून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही साईडला काठाचं कापड जे आहे ना ते लॉक होईल बघा या पद्धतीनं. आणि आपण जे दोन भाग केलेले होते तर दोन्ही पण भाग या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. तर इथंपर्यंत हे आपण हे करून घेतलं, दोन्ही काठ मी तयार करून घेतले. तर इथे मी असा टेप ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला सरळ लाईनमध्ये काठ जोडता येतील त्याच्यासाठी इथं मार्किंग करून घेते. दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायचं, असं म्हणजे टेपने करा किंवा पट्टीने करा, कशानेही करा. म्हणजे हे फक्त कशासाठी, काठ आपले सरळ लाईनमध्ये जोडले जावेत याच्यासाठी. तर इथं मार्किंग करून घेतलं. तर आता इथं काठ घेतलेला आहे मी आणि इथून जोडायला चालू केलेलं आहे. तर बघा इथं व्यवस्थित मार्किंग केले, त्याच्यावरती काठ जोडत जायचं. खूप छान आपली ब्लाऊज डिझाईन इथं तयार होते आणि अगदी दहा मिनिटात गडबडीच्या वेळीसुद्धा ही ब्लाऊज डिझाईन तुम्ही स्टिच करू शकता. एक्स्ट्राचं काठ जे आहे ते कटिंग करायचं, आपल्याला पाहिजे तेवढे इथं घ्यायचं आणि हे काठ आतल्या साईडला ब्लाऊजच्या फोल्ड करायचं आणि इथं हे जोडून घ्यायचं. तर कापड फिरवून इथूनसुद्धा जोडून घ्यायचं. त्याच्यानंतर आणखी कापड फिरवायचं आणि दुसऱ्या साईडला काठाच्या सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही काठ सेम याच पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला एकदम मी स्लोमध्ये सांगत आहे इथं. तर इथं जोडून घेतलं बघा आणि एक्स्ट्रा काठ कुठे दिसत आहे ते कटिंग करायचं आणि सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा काठ जोडून घ्यायचे आहेत.
तुम्हाला कुठल्या साईडनं जोडायला सोपं वाटेल, म्हणजे कमरेच्या साईडनं किंवा शोल्डरच्या साईडनं, कुठल्याही साईडनं तुम्ही जोडायला चालू करू शकता. मला या भागाला खालच्या साईडनं जोडता जोडायला कम्फर्टेबल वाटलं म्हणून मी खालच्या साईडनं जोडायला चालू केलेला आहे. तुम्ही शोल्डरच्या साईडनं जोडायला चालू करायचं असेल तरी चालते, काही हरकत नाही. तर हे बघा, दोन्ही काठ आपण जोडून घेतले. आता टक्स पॉईंटच्या टिपा मारून घेऊया. टक्सची उंची मी साडेतीन घेते, रुंदी अर्धा इंच घेते. टिपा व्यवस्थित एंडलॉक करते दोन्ही साईडला. सेम त्याच पद्धतीने टक्स पॉईंटच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर बघा, या साईडला सुद्धा टिप व्यवस्थित एंडलॉक करून घेतली मी टक्स पॉईंटची. इथंपर्यंत आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर आता काय करायचं, हा भाग थोडासा बाजूला ठेवायचा आणि इथं मी दोन चौकोनी तुकडे घेतलेले आहेत साडीच्या कलरचे. तर सहा बाय सहा अशी याची उंची आणि रुंदी आहे. तर हे एक दोनदा फोल्ड करायचे आहेत आणि या कॉर्नरपासून या कॉर्नरपर्यंत कट देऊन घ्यायचा, म्हणजे छान असा गोलाकार तयार होईल. तर हे सुद्धा दोनदा फोल्ड करायचं आणि या कॉर्नरपासून या कॉर्नरपर्यंत कट देऊन घेतला की छान असा गोलाकार तयार होतो. तर हे साडीचा कलर असला होता तो मी घेतलेला आहे डिझाईनसाठी आणि मध्ये पिन लावून सिक्युअर करून घेतलं, म्हणजे आपण आता ही गोलाकार टेप मारत आहोत तर ती टेप मारताना हलू नये, इकडे तिकडे जाऊ नये याच्यासाठी मध्ये मी पिन लावून घेतली आणि गोलाकार टेप मारून घ्यायची आहे. तर इथं गोलाकार टेप मारून घेतली, पिन पण काढून घेतली आणि छोट्या छोट्या अंतरावरती इथं मी कट देऊन घेतले. कट देताना आपण जी मारलेली टीप आहे ती ती तुटू नये याची काळजी घ्यायची. तर इथे मध्ये कट देऊन घेतला, फक्त एकाच कपड्याला बघा, म्हणजे एकाच गोलला कट दिलेला आहे, दोन्ही गोलला नाही. आणि त्या गोलमधून आतला भाग बाहेर ओढून काढायचा. आरामात येतो, काही प्रॉब्लेम येत नाही. तर आतला भाग असा त्या कट दिलेला आहे ना आपण, तिथूनच ओढून काढायचा, जास्त पण मोठा कट द्यायचा नाही. आपला आतील कापड बाहेर येण्यासारखा असला म्हणजे झालं. आणि एखाद्या टोकदार वस्तूने व्यवस्थित आतील कापड बाहेर असं खेचायचं आहे. याला तुम्ही प्रेसही करू शकता, नाही प्रेस केलं तरी चालेल. तर फोल्ड करायचं, मध्यावरती एक मार्किंग करायचं आहे खडूनी. आणि आता सुई धागा घ्यायचा आहे आणि सुई धाग्याने टाके घेत जायचं आहे. सुई खालती वरती खालती वरती असं घ्यायचं आणि टाके घेत जायचं आहे. बघा या पद्धतीने या टोकापासून त्या टोकापर्यंत. तर खूप सोपी डिझाईन आहे बघा.
तर घेतलं आणि धागा असा ताणायचा आहे. ताणला की छान अशी बोची डिझाईन तयार होते बघा. आणि व्यवस्थित असं धागा गुंडाळायचा आहे, म्हणजे व्यवस्थित छान असं सिक्युअर होईल. गुंडाळून घेतल्यानंतर सुई अशी मी व मा पाठीमागच्या साईडला घेतली बघा. नंतर आणखी इकडे म्हणजे पाठीमागे पुढे असं सुई घ्यायची, म्हणजे छान असं लॉक होतं आणि इथं गाठ मारून व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर इथं छान असा आपला बो तयार झालेला आहे. आणि आता काय करायचं, इथं मी लेस घेणार आहे. तर इथं दहा इंचाची मी लेस घेणार आहे. पाहिजे तेवढी लेस आपण इथं कट करून घ्यायची आहे. आणि इथे मी छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत. अडीच सव्वा दोन ते अडीच एवढी उंची रुंदी घेतली तरी चालते. तर हे फोल्ड केलं मी तुकडे आणि इथं याच्यामध्ये नॉट घालून व्यवस्थित असं याचं लटकन तयार करून घ्यायचं आहे. बघा इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसत आहे. एक्स्ट्राचे धागे दोरे कट करायचं आणि हे बाहेर असं काढायचं. तर बघा मी कशा पद्धतीने करते आहे, फोल्ड करते आहे, याच्यामध्ये नॉट घालते आहे आणि व्यवस्थित अलीकडली जी टोक आहेत माझ्या हाताकडली ती आतल्या साईडला फोल्ड करून मग टीप मारत आहे बघा. एक्स्ट्राचे धागे दोरे कटिंग करायचे आहेत आणि इथं हे या पद्धतीने बाहेरच्या साईडला ओढायचं, छान अशी लटकन तयार होतात. तर नोडला आपण लटकन जोडून घेतलेली आहेत आणि ही लटकन आता या बोला जोडायची आहेत. सुई धाग्यानेच लटकन जोडून घ्यायची आहेत. बघा इथं या पद्धतीने अशी जोडून घ्यायची आहेत सुई धाग्याने. तर सोपी पद्धत तुमच्याशी मी शेअर केलेली आहे आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज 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 सपोर्ट करा चॅनलला मैत्रिणींनो. या एका व्हिडिओमागे दहा मिनिटाच्या व्हिडिओमागे खूप सारी मेहनत असते. म्हणजे व्हिडिओ शूट करायचा, एडिट करायचा, थंबनेल द्यायचं, सगळं असं म्हणजे खूप आवाज द्यायचा, खूप सारी मेहनत असते. त्यामुळे मैत्रिणींनो खरंच सपोर्ट करा. सबस्क्रायबर भरपूर आहेत पण व्ह्यूज त्या मानाने येत नाहीत, त्याच्यामुळे सपोर्ट करा मैत्रिणींनो. तर अशी छान असे एक दोन गाठी मारून घ्यायच्या आणि कट करायचा धागा. तर इथं आपलं बो लटकन तयार झालेलं आहे. तर ते इथं बरोबर सेंटरवरती जॉईन करून घ्यायचं आहे आणि इथं सेंटरवरती सुई धाग्याने जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला हे.
आणि याच्यावरती एक शो बटन लावायचं आहे. सुई धाग्याने शो बटनसुद्धा लावायचं आहे. तर इथं मी सुई धाग्याने हे सगळं जॉईन करून घेतलेलं आहे. तर बघा फायनल लुक. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.